सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा 80वा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा. तर आजची कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आजचा भाग खूपच जास्त रोमॅन्टिक आहे, हसा पण आणि मज्जा पण घ्या त्यामुळे. तर प्रियाने शिवमला मिठी मारली होती म्हणून तिची सगळी मेहंदी त्याच्या शर्टला पाठीमागे लागली होती. पण आता अस्मी तिच्या केसांत क्लिप लावण्यासाठी आली होती तिच्याकडे, ती लावून निघून गेली. पण तेवढ्यात अतुल पण आला. लग्नाचं घर म्हटल्यावर सगळेजण असतातच ना. आणि शिवमला म्हणाला, अरे शिवम, आबासाहेब यांनी आपल्याला उद्या ज्या मंगल कार्यालयात लग्न आहे ना तेथे एकदा जाऊन यायला सांगितले आहे. उद्याची सगळी तयारी झाली की नाही ते व्यवस्थित बघण्यासाठी आणि पाहण्यासाठी. तो म्हणाला, हो चल लगेच जाऊ. तसे ते दोघे पण रूमच्या बाहेर आले. पण आता त्याचा मेहंदीने रंगलेला शर्ट पाहून अतुल त्याला थांबवत म्हणाला, अरे शिवम, तू नको येऊस, मी येतो जाऊन. तसं पण लग्न तर माझ्या पण बहिणीचं आहे ना, आणि मलासुद्धा तुझी बहिणी टाईम देणार नाही. त्यापेक्षा तू असं कर, तू घरी थांब आणि हो, मी येण्याच्या आधी जे काम करत होतास ना ते पूर्ण कर. तसं शिवम म्हणाला, ए अतुल, मी तर काहीच काम करत नव्हतो, चल ना लगेच पटकन जाऊन. तो म्हणाला, हो का, काहीच काम करत नव्हता का, नक्की ना? तो म्हणाला, अरे खरंच नव्हतो करत काही काम. तो म्हणाला, हो का, बरं मग हा शर्ट तू काय वहिनीच्या हातावर वाळत घातला होता का रे? तसा तो हसून म्हणाला, अरे हे तर राहिलंच बदलायचं. असं म्हणून दोघे एकमेकांना पाहून हसले. पण ती जाऊन आले. प्रियाची सगळी मेहंदी पुसली होती तरी तिला खूपच रंग चढला होता. संध्याकाळ झाली, हळदीची मस्त सजावट करण्यात आली होती आणि सगळ्यांनी हळदीमुळे पिवळ्याच रंगाचे कपडे घातले होते. पण शिवमला काही पाय आज जागेवरच नव्हता राहिला शिवमचा. घरचं लग्न होतं आणि सगळा सकाळी सकाळी इतका रोमॅन्टिक मूड असणारा शिवम आता खूप जबाबदार भावाची भूमिका पार पाडत होता. आणि आता तिचं प्रियाचं लक्ष सगळं तिच्या आहोंकडेच होतं. पण काही उपयोग होत नव्हता, कारण तो आज कामात जरा जास्तच गुंतला होता. तसं सगळ्यांनी अस्मीला हळद लावली, चैतन्याला पण लावली. मस्त हसी मजाक डान्स चालू होता. पण आता तेवढ्यात आईसाहेब म्हणाल्या, सुनबाई तुम्ही अजून हळद किचनमध्ये ठेवली आहे ना भिजवून, ती आणा, ही कमी पडेल सगळ्यांना. तशी ती हो म्हणाली आणि घरात गेली.
पण आता हळद होती घराच्या मागच्या बाजूला, म्हणजे परसबागेत, आणि किचन होते पुढे. मग ती हळद घेऊन निघाली. तेवढ्यात घरातील सगळे दिवे बंद झाले आणि ती जागेवर थांबली. तेवढ्यात कोणीतरी तिच्या मागे आहे असा तिला भास झाला होता आणि ती म्हणाली, कोण आहे? रामू काका तुम्ही आहात का? पण कोणीच उत्तर दिले नाही. तेवढ्यात तिच्या डोळ्यांवर आणि तोंडावर कुणीतरी पट्टी बांधली. तिच्या हातातलं हळदीचं ताट पण घेऊन तिचे हात पण बांधले. तशी ती खूपच ओरडण्याचा प्रयत्न करत होती, धडपड करत होती, पण काही उपयोग झाला नाही. आणि तो जो कोणी होता ना त्याने तिला आता सहजच उचलले, उचलूनच घेतले आणि कापूस होता ठेवला त्या रूममध्ये, त्या खोलीत नेले आणि कापसावरच्या ढिगाऱ्यावर फेकून दिले. तशी ती खूप घाबरली होती, पण तिला नेमकं हे कोण आहे याचा अंदाज आला होता. तिच्या तोंडावर बांधलेले होते त्यांनी सोडले. तशी ती म्हणली, तुम्ही कोण आहात आणि एवढी हिंमत की मला हात लावला? आता तुमचं काही खरं नाही, मी माझ्या अहोंना सांगणार. असं म्हणून ती उठली. पण तो तिचा अहोच होता हे त्याला माहीत होते, पण तिला नक्की माहीत नव्हते ना, हे माहीतच नव्हते. तो गालातल्या गालात गोड हसून त्याने काहीच न बोलता त्या हळदीचा ताटातला हात त्यात बुडवला. तिला पुन्हा कापसावर धक्का दिला आणि आता सगळं त्याने सरळ तिच्या नाजूक कमरेवर हात ठेवला आणि तोच हात हळूवारपणे फिरवत फिरवत तिच्या पोटावर आणला. तशी ती शहारली. तो स्पर्श शिवमचा आहे हे तिला कळत होते, तरी ती पुन्हा म्हणली, कोण आहे तुम्ही? तुम्ही हे बरोबर करत नाही, चुकताय तुम्ही. सोडा मला, जाऊ द्या, नाहीतर मी आरडाओरडा करेल. पण तरी तो काहीच बोलला नाही. त्याने पुन्हा हातावर हळद लावली. तिच्या तोच हात गळ्यावर हळूच फिरवला. पण आता प्रिया मात्र खूप चिडली आणि तिने हवेतच हातपाय हलवायला सुरुवात केली. त्यातला एक हात त्याच्या गालावर पडला आणि तो म्हणला, ए म्हशे, मारशील का आता मला? असं म्हणून त्याने तिच्या डोळ्यावरची पट्टी काढली. तशी ती म्हणली, अहो तुम्ही होते का? मग हे असे का केले? मी किती घाबरले होते माहिती आहे का? त्याने तिचे हात सोडून देत म्हणला, जा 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 तू जा, काहीच कामाची नाही, तू जा. जरा पण रोमॅन्टिक वागत नाही, नुसतं गावठी, आपली गावठी अडाणी गंगूबाई झाली आहे इथं आल्यापासून. तसा तो नाराज झाला आणि बाहेर निघाला. आणि आता तिनेच त्याचा हात पकडून स्वतःकडे ओढला. तसे दोघी पण कापसाच्या ढिगाऱ्यात पडले. तो म्हणाला, ए तुला लागली का प्रिया? ती म्हणाली, हो ना, बघा बरं. असं म्हणून तिने त्याचा एक हात तिच्या कमरेवर ठेवला.
एक हात कमरेवर ठेवला होता आणि तिने तिचे हात त्याच्या गळ्यात टाकले. तो म्हणाला, बदमाशच आहेस ग, हो ना तू तर खूपच. ती म्हणाली, अहो तुम्हाला केव्हाच ओळखले होते मी, कारण कुणाची काय हिंमत जी या वाड्यात येऊन मला बांधून उचलून घेईल. तो म्हणाला, हो ग, ते पण बरोबर आहे, मग का नाही काही करू दिलंस? ती म्हणाली, अहो तुम्ही एकटेच मज्जा घेणार का, मला पण हवा आहे ना थोडा आनंद हळदीचा. तो म्हणाला, बरं ठीक आहे राणी सरकार. असं म्हणून त्याने पुन्हा हळद घेतली, तिच्या कमरेवरून पोटावर लावली आणि आता त्याने सरळ तिच्या पोटावर स्वतःचा गाल घासला. तसं तिला खूप कसं तरी झालं आणि ती म्हणाली, अहो हे काय करताय, सोडा, असं नाही हा आता. तो म्हणाला, का गं, काय झालं, हळद तर लावतो आहे ना? तसं तिने डोळे घट्ट मिटून घेतले होते आणि कापूस घट्ट पकडून ठेवत म्हणाली, अहो प्लीज ना, नको ना असं करू. पण आता तो काही केल्या तिच्या पोटावरून डोकं बाजूला काढतच नव्हता आणि आता ती न राहून तशीच बाजूला होऊन स्वतःला लपवत कापसावर झोपली होती. आणि त्याने पुन्हा हळद घेतली, तिच्या पाठीवरचे केस बाजूला सावरले, त्यात हळुवारपणे तोंड घालून त्याचा सुगंध मन भरून घेतला आणि तिच्या उघड्या पाठीवर हळूच त्याचा हात फिरवला हळदीचा. तिच्या अंगात खूपच आग लागली होती तिच्या अंगात खूपच आग लागायला सुरुवात झाली होती. त्याने पुन्हा तिच्या पाठीवर त्याचे ओठ फिरवत म्हणाला, काय ग? तशी ती म्हणत होती, अहो नको ना प्लीज, आत्ता नको ना काही. आणि त्याने तिला सहजपणे सरळ केले. त्याने पुन्हा हळद घेतली आणि तिला न लावता स्वतःच्या गालावर लावली. तोच तोच गाल एकदा तिच्या डाव्या गालावर मग उजव्या गालावर फिरवायला लागला. मग काय, सगळे होते तेवढे संयम तुटले प्रियाचे. तिने पण त्याने जशी हळद लावली तशीच तिच्या गालावरची त्याच्या गालावर लावली. पण तिने त्याच्या गळ्यावर हात टाकून त्याला जरा आणखी स्वतःकडे ओढून एकदम घट्ट मिठी मारून तिचे नशिले डोळे करून त्याला हळदीत भरवत होती. आणि त्याने पण तिचा एवढा छान प्रतिसाद मिळाला आहे हे पाहून सरळ तिच्या गळ्यावर, गालावर, हनुवटीवर किस करायला सुरुवात केली आणि म्हणाला, काय गं राणी, का नको म्हणत असतेस सारखी? तशी ती त्याला मागे धक्का देऊन म्हणली, अहो काय हे, बस ना आता, हळद आहे ना बाहेर, चला ना, उशीर होईल. असं म्हणून ती बाहेर निघाली. पण तेवढ्या शिवमने तिला स्वतःकडे ओढून स्वतःखाली घेतले आणि म्हणला, काय गं ही नाटकं लावलीस तू, सारखी तरसवतेस बरं.
तू का मला अशी करतेस गं? ती म्हणली, अहो आता हा टाईम आहे का हे सगळं करण्याचा? तसं तो तिला पुढे काही बोलू देणार इतक्यात त्याने तिच्या तोंडात तोंड घातलं. तिला श्वासाचीही उसंत न घेऊ देता खूप वेळ एक डीप किस केला आणि ती निशब्द होऊन त्याच्या रंगात रंगून जायला लागली होती. त्याने तोंड बाजूला काढलं. तिला एक भुवई उंचून विचारले, काय गं मग? पण ती आता गोड गालातल्या गालात हसली. तसं त्याने पुन्हा हळद घेतली, त्याच्या गालावर लावली. तिचे हात एका हाताने घट्ट पकडून ठेवत सरळ तिच्या गळ्यावरून खांद्यावरून त्याचे ते हळद लावलेले दाढीचे खुंट फिरवत होता आणि ती आता काहीच म्हणत नव्हती, फक्त अंग चोरत होती. पण शेवटी न राहून ती म्हणाली, अहो हात तरी सोडा ना आता, आत्ता तरी सोडा ना हात. आणि त्याने ते हात सोडले. तिने त्याच्या केसात हात घालून त्याचं तोंड तिच्या छातीवर होतं तिथेच दाबून धरले, कारण खूप दिवसांनी असा हटके, एकदम हटके रोमॅन्स करत होते ना दोघं, ते पण चोरून चोरून कापसाच्या ढिगाऱ्यात, ते पण पहिल्यांदाच. आणि ती अजिबात म्हणत नव्हती की अहो इथं टोचतंय, इथं खुपतंय, कारण कापसाच्या बिया, कापसाला पण बिया असतात आणि त्या जरा जरी जोर लावला ना की खूप टोचतात बरं का. पण त्याने तिला देत असलेल्या प्रेमाचा त्रासापुढे तो त्रास तिला काही वाटतच नव्हता आज. आणि आता दोघे पण खूप बेभान होऊन एकमेकांच्या मिठीत एकमेकांना किस करत होते, हळद लावत होते आणि हा हळदीचा हटके रोमॅन्स रंगला होता त्यांच्या त्या कापसाच्या ढिगाऱ्यात. पण तो कापूस होता ना, त्यांचं प्रेम हे आज किती रंगणार हे तो कापूस सांगणारच होता. आणि खरंच ते दोघे जिथे होते ना ती जागा सगळी पिवळी झाली होती बरं का. तेवढ्यात लाईट आली आणि दोघे पण भानावर आले. तशी ती म्हणाली, अहो आता तरी जाऊ देत ना, आईसाहेब वाट बघत असतील. असं म्हणून ती त्याच्या अंगावर होती तशी बाजूला झाली. स्वतःची साडी नीट केली, व्यवस्थित करून म्हणाली, अहो बाकी सगळे नंतर ना जमेल ना. असं म्हणून त्याला उठवण्यासाठी हात पुढे केला. तो जरा नाराज चेहरा करून म्हणाला, काय गं राणी तू पण ना असं करतात का? आणि तिच्या हातात हात दिला. तो उठला आणि तिने लाजून डोळे मिटून घेत म्हणाली, अहो हे बघा आता काय झाले? तसं तो म्हणला, हो गो याचा विचार तर मी केलाच नाही. असं म्हणून त्याने तिला आता हळदीच्या ताटासहित उचलून घेतले आणि म्हणला, चल राहू दे हात पिवळा झाला कापूस, बेडरूममध्ये जाऊ, तिथे नाही काही होणार. तशी ती त्याच्या गळ्यात हात टाकून म्हणाली, अहो आधी बाहेर चला, आता हा कापूस खराब केलाय ना, बेड पण खराब करायला, संध्याकाळी बघू जमेल ना.
हळद तर संपू देत ना आधी. तसं दोघे पण हसले. ती म्हणाली, अहो आता तरी खाली सोडा ना, कुणी पाहिलं तर काय म्हणतील? तो म्हणाला, नाही सोडत, आधी एक किस दे मग सोडतो. ती म्हणाली, अहो निर्लज्ज कुठले, आतापर्यंत घेतलेत ना, मग आता सोडा ना. तो म्हणाला, नाही म्हटलं ना, आणि नाही म्हटलं आहे एकदा मी, आधी किस दे मग बघू. तशी ती त्याला म्हणाली, अहो नाही सोडणार तर हे बघा. असं म्हणून तिने त्याच्या हातावर चावा घेतला, पण त्याला काहीही झाले नाही, मुंगी चावल्यासारखं झालं होतं. तो म्हणाला, अगं किती चावली ना हे लक्षात ठेव, संध्याकाळी सूत समेत वापस करणार आहे मी. आणि त्याने तिला खाली सोडून दिले. पण तिने जाताना त्याच्या खळी पडणाऱ्या गालावर एक किस केला आणि किस घेऊन म्हणाली, अहो नको आहे ना मला तुमचं सूत, सूत पण नको आणि व्याज पण नको, चला ना हळदीमध्ये. तसं तो तिला डोळा मारत म्हणला, हो का, खरंच ना? ती हसून पुढे गेली. तिने आईसाहेबांना हळद दिली. त्या म्हणाल्या, अगं किती वेळ लागला, काही काम होतं का? तसा शिवम म्हणाला, हो आईसाहेब, लाईट बंद झाली होती ना, मग काहीच दिसत नव्हते म्हणून उशीर झाला. तसं त्या शिवमचा कान पकडून ठेवत म्हणाल्या, हो का राजे, मला वाटलं होतं की तुम्ही हळद खेळत असाल म्हणून उशीर झाला, हो ना? आणि प्रिया लाजून तोंडावर हात ठेवून तिथून निघून गेले. तर काय होईल संध्याकाळी, होतील का दोघे एकत्र? जाणून घेऊया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. धन्यवाद. आणि नवीन कहाणी सुरू केली आहे त्याचे कॅप्शन.